Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मुगाची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी हे मूग घेतलेले आहेत एक वाटी मी, असे हिरवे मूग असे चांगले मोड आलेले आहेत, एक मोठी वाटी भरून घेतलेले आहेत. हे एक बटाट्याचे असे 4 तुकडे करून घेतलेले आहेत मोठे, आणि शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत अशा 2-3 मोठे तुकडे करून घेतलेले आहेत असे. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक मोठा चम्मच, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे तुकडे करून, अशी मोठे तुकडे केलेले आहेत. हे वाटण्यासाठी साहित्य घेतलेत. हे ओलं खोबरं घेतलेलं आहे पाववाटी, ओल्याऐवजी सुकंसुद्धा घेऊ शकता तुम्ही. एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, अर्धा इंच आलं तुकडे करून घेतलेले आहेत, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, धणे आणि जिरे घेतलेले आहे, 1 चम्मच धणे घेतलेले आहेत अख्खे, अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे, वाटण्यासाठीच घेतलेले आहेत हे. हे फोडणीसाठी साहित्य घेतलेत. मोहरी घेतलेली आहे अर्धा चम्मच, हिंग घेतलेले आहे चिमूटभर आणि कढीपत्ता घेतलेला आहे, तेल घेतलेले आहे आणि मीठ घेतलेले आहे. चला आता आपण सुरू करूया. आता मी पॅन गरम करून घेते, त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, वाटण्यासाठी घेतलेला आहे तो. तर पॅनमध्ये 1 चम्मच तेल घालते, छोटा चम्मच. जास्त तेल घालायचं नाही वाटण्याचे पदार्थ भाजायला, थोडंच घालायचं तेल. कांदा घालते पहिला. खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपला कांदा ट्रान्सपरंट झाला आहे, आपण खोबरं घालूया. पाववाटी खोबरं घेतलेलं आहे मी, असे तुकडे करून घ्यायचे. आता आपण आलं, लसूण आणि मिरची घालूया.
आलं लसूण भाजून घातल्याने चांगली टेस्ट येते आपल्या मसाल्याला, भाजी एकदम छान बनते. आता खोबरं कांदा वगैरे भाजून झालेलं आहे. आता आपण धणे आणि जिरे घेतलेले आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकूया भाजायला, चांगले गरम करून घ्यायचे आहेत. आता आपले सगळे साहित्य भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून थंड करून घेऊया हे पदार्थ आणि मग वाटून घेऊया. आता हे साहित्य थंड झालेले आहेत, आता आपण वाटून घेऊया. आता एक मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घालते हे साहित्य वाटायला. आणि कोथिंबीर घालायची आहे आणि गरजेनुसार पाणी घालून मी वाटून घेते बारीक. तर अशा प्रकारे मी हे वाटण बारीक वाटून घेतलेले आहे. आता आपण फोडणी करूया भाजीला. आता मी कुकरमध्ये भाजी बनवणार आहे, तुम्हाला कढईमध्ये बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. फोडणी करते आता. तेल घालते पहिले, 2 चमच आपण तेल घेतलेलं आहे. मोहरी आणि हिंग घालते फोडणीसाठी. तर कांदा घालते, कढीपत्ता घालते. आपला कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे मऊ. आता आपला कांदा शिजलेला आहे, आता हळद घालते मी. घरगुती कोळी मसाला घेतला 1 चम्मच, तो घालते. परतते थोडं. हा टोमॅटो घालते. टोमॅटोचे मोठे तुकडे करून घेतले. आता हे वाटण तयार करून घेतलेलं आहे हिरवं, ते घालायचं आहे आपल्याला तेलावरती.
थोडं पाणी टाकून हे सगळा मसाला आपण नीट मिक्स करून घ्यायचा आहे. आपली कुकरमध्ये भाजी झटपट होते आणि चांगली मऊ शिजते सुद्धा. शक्यतो कुकरमध्येच बनवा भाजी. आपल्या आता मूग घालायचे आहेत, शेंगा बटाट्याचे तुकडे घालायचे आहेत. मिक्स करते चांगलं. मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. मी 2 ग्लास पाणी घालते. तुम्हाला जास्त पातळ हवी असेल तर अजून पाणी ॲड करू शकता तुम्ही. मी 2 ग्लास घालते पाणी. आता एक ग्लास पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिले. आता दुसरा ग्लास पाण्याचा घालते. आता चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण झाकण लावूया कुकरला. आणि चांगल्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत फास्ट गॅसवरती. शिट्ट्या काढून झाल्या की मी तुम्हाला दाखवते कशी झाली भाजी आपली. आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला कुकर थंड झालेला आहे. मग बघूया भाजी. बघा, अशा प्रकारे आपली चांगली भाजी तयार होते कुकरमध्ये, झटपट अशी खूप छान भाजी तयार आहे आपली. आपण सर्व करून घेऊया आता. अशा प्रकारे आपली हिरव्या मुगाची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.